ते पुन्हा गेले सोडून ते पुन्हा जर परत येणार असेल तर त्यांना घेतलं जाणार का पक्ष सांगितलं ना ज्यांनी काम केले ते आमचे त्यांच्या हिताची जक्षक आमची जबाबदारी म्हणजे आजो परगाटे जो संपर्क आहे का आम्ही एक गोष्ट ठरवली की असे एक त्याच्यानंतर काँग्रेस पक्ष आणि युद्धासाठी त्यांचा नेतृत्व शिवसेना आम्ही तिघे एकत्र बसणार आणि तिघे एकत्र हरणार निवडणुकीचा निर्णय घेऊ ही प्रक्रिया आम्ही सुरू करते साधारणतः प्रत्येक पक्षामध्ये अंतर्गत चर्चा सुरू आहे आणि येत्या दोन तीन आठवड्यामध्ये आम्ही तिघे एकत्र असू कोणता मतदारसंकुल रजरायचा किती जागा लढायच्या याचा आम्ही अंतिम निर्णय घेऊ आणि आमचा प्रयत्न आहे की महाराष्ट्राला एक चांगलं सरकार कसे देता येईल आणि एक उत्तम स्थिर अशा प्रकारचा कारभार हा महाराष्ट्रात कसा होईल त्या दृष्टीने आम्ही आता तयारी लागलेलो आणि ही तयारी करायची असेल तर राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यात जाणं तिथल्या लोकांशी सुसंवाद साधणं एकवाक्यता करणं ही प्रक्रिया आता सुरू केलेली आहे त्या भावनेनं काल मी アメリカでやるで、アジアシチャケアコレーサー、アコラ、サンドネ、ネグサカイ a ハー、アセコロン、ウィー、アザシウカウラ、イチャールアサカイ、ウィシエサ、ジュナサルカ、アレガサルカ、アニケイサルカ、エサルカセフォンカレカセンセシ。 सुसंवाद साधणं त्यांच्या भावना जाणून घेणं हे काम मी स्वतः खासदार आणि जिल्ह्याचे पक्षाचे अध्यक्ष असं आम्ही चिखत येणं एकत्रितपणानं करतो खरं तर काँग्रेसला लोकसभेला महाराष्ट्रात सर्वाधिक जागा मिळाल्या त्या अनुषंगाने काँग्रेस आता विधानसभेला सुद्धा जास्त जागांची मागणी असा की प्रत्येक जण जागा मागत असतो प्रश्न ज्या जागा दिल्या त्यामुळे जागा आल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दहा जागा पण दहा ते आठ आल्या तुम्ही जर टक्केवारी बघितली किंवा गुणवत्ता किंवा स्थायी शहरेत बघितल्या तर आज राष्ट्रवादी काँग्रेस पण आम्ही एक दोन तीन असं काही मानत नाही आम्ही सगळंच एकत्र होणार लोकांच्या होऊन जातो पाच वर्षाच्या पूर्वी जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला एक जागा मिळाली आणि राष्ट्रवादीला चार मिळाल्या आज त्याच पक्षांना महाराष्ट्रातल्या जनतेने अठ्ठेचाळीसपैकी एकतीस जागा दिल्या आणि याचा खेळ हे सामान्य जनतेला आहे खरंतर वागणकाचा मुद्दा राज्यात सदनाचा असली वागणंका की नकली त्यावरनं सुद्धा कुठलं राजकारण मला स्वतः त्याची काय माहिती नाही त्यामुळे त्याचे करून जाणकार असतील त्यांनी त्याचा निर्णय विशाल गडावरती जो काय मुद्दा घडलेला आहे त्या संदर्भात तुम्ही तिथे जाणार नाही असं एक दोन भाग होते एक गराचा भाग आणि गराच्या खाली एक मुस्लिम समाजाची उंची लोक असतात तिचा भाग होता साधारणतः जी माहिती घेतली त्याच्यातून असं दिसतं की गदाच्या खाली मुस्लिम समाज जो राहत होता त्यांचं कारण नसताना हाने झाले हे हल्ले करणाऱ्या कळा होत नाही होतं असं दिसत नाही बाहेरना लोकांनी येऊन हा उद्योग केलेला दिसतो आणि त्याची नोंद आता हायकोर्टांनी सुद्धा घेतलेली आहे हायकोर्टाने काल काही गायडलाईन दिलेली आहे अपेक्षा असं करूया की तिथे शांतता फरसावेत होईल आणि असे जे ते दुरुस्त होईल महाविकास आघाडी राज्यात ज्या पद्धतीने लोकसभेला यश मिळेल त्या पद्धतीने विधानसभेत सुद्धा पूर्ण स्ट्रॅटजीने उतरेल सर्वाधिक जागा मिळतील असं वाटतं अंदाज मी मला असं की तिन्ही पक्ष आम्ही एकच सामोरं जाणार आणि आमच्या ठिकाणची आणि आमच्या हजारो कार्यकर्त्यांची भावना जी आहे की एका विचाराने जायचं लोकांना फर्या द्यायचा आणि महाराष्ट्राचे फक्त सोडवण्याच्या प्रभावी काम करणार सरकार या राज्यात द्यायचं आणि त्याच्यात काही आम्ही फैरून देणार नाही खरं जागा वाटपाचा विचार केला तर तिढा वाढू शकतो अनेक ठिकाणी शिवसेना मागणी करतात अनेक ठिकाणी त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार इच्छुक आहेत की महागे सगळेच करतात पण आम्हाला खात्री आहे की आम्ही फक्त सोडू जसं लोकसभेला काय झालं मागणी होती पण एक होईल काही अडचण नाही आहात अनेकांची इच्छा आहे अनेकांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या त्या इच्छा आहेत आहे गावमध्ये आहेत सार्वजनिक आहेत सार्वजनिक कार्यकर्त्यांची अपेक्षा असते आणि कालच्या निवडणुकीमध्ये या कार्यकर्त्यांनी प्रचंड कष्ट केले त्यांच्या प्रयत्नाच्यामुळं आमच्या या जिल्ह्याच्या या सगळ्या जागा चांगल्या मतांनी विजयी झाले आणि त्या कार्यकर्त्यांची स्वतःच्या बद्दलची सुद्धा अभेच्छा असली तर काही चुकीचं नाही आम्ही त्यांना एकत्र बसू एक वाक्यता करू तर, खर तुमच्या कधी कालचे दिलीप वळसे पाटलांच्या मतदारसंघात तुम्ही आज जनता दरबार घेणार आहात त्यांच्याशी चर्चा केली तेव्हा त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की ज्या काही कधी बऱ्याच वर्षांत पवार साहेब असे जनता दरबार घेत असतील तर काही अडचणी राहिल्या असतील लोकांच्या सोडवून सांगितलं आहे तर नक्कीच स्वागत आहे चांगलं आहे असं सुद्धा खरं तर पुणे जिल्ह्यामध्ये किती जागा राष्ट्रवादी काँग्रेसला अपेक्षित आहे अजून पुणे जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चांगल्या क्रमांकाच्या जागा स्वागत नवीन काय राष्ट्रवादी काँग्रेस चंद्र पवार पक्ष देतील अशी सुद्धा चर्चा हवी कुठे पक्षात राष्ट्रवादी काँग्रेस दोन ठिकाणी काही झाली नाही लोक विचारले येतात त्याच्या राजकारण काही होत असेल तर ते त्यावेळेला चर्चा निकाल दे त्याची काही चर्चा करायचं काही कारण आणि साधी गोष्ट अशी आहे की कालच्या विधानसभा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी राष्ट्रवादीच्या उर केलं ते आमचे जे पुन्हा गेले सोडून ते पुन्हा जर परत येणार असतील तर त्यांना घेतलं जाणार का सांगितलं ज्यांनी काम केलं ते आमचे त्यांच्या हिताची जखमुखी आमची जबाबदारी म्हणजे अजित संपर्क